Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय जनलोक वार्ता Satyacha Ladha 24 taas Marathi news channel. Saloni, जसं की आपण पाहतोय, मी सध्या खेड राजगुरुनगर या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय पंचायत समिती या भागामध्ये मी आलो आहे आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय गेल्या 23 वर्षापासून देशाची सेवा निस्वार्थपणे करत असणाऱ्या माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव यांच्यावरती एक प्राणघातक हल्ला जो आहे तो या ठिकाणी झालेला आहे. अतिशय दुर्दैवी हा घटना जी आहे ते घडलेली आहे. माणुसकीच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना जी आहे ते या ठिकाणी घडलेली आहे. नेमकी ही घटना कशी घडलेली आहे आणि या घटनेचा म्होरक्या कोण आहे या सर्व घटनेबद्दलची सविस्तर माहिती आपण माजी सैनिक साहेबराव जाधव यांच्याशी भेटून यांच्याशी घेणार आहोत. साहेब, नेमकं आपल्यासोबत जे प्राणघातक हल्ला झालेला आहे, नेमका हे प्राणघातक हल्ला कशामुळं झाला, हे हल्ला होण्याचं मूळ कारण काय होतं, काय सांगाल याबद्दल?
जय हिंद. मला वाकी बुद्रुक या गावातील रहिवासी असल्याचा अभिमान आहे. मी माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव. मी 31 जानेवारी 2024मध्ये आपल्या CRPF या सैन्य दलातून, केंद्रीय राखीव पोलीस दलातून सेवानिवृत्त झालो आणि त्यानंतर आमच्या केंद्रीय रिझर्व्ह पोलीस दलात हेडक्वार्टरला एक दाखला जमा करावा लागतो की आपण गावी सुखरूप पोहोचलात, कारण मी काश्मीरमध्ये नोकरीसाठी काश्मीरमध्ये होतो. त्यानंतर गावाच्या सरपंचांनी अर्ज मागितला. त्या संदर्भात अर्ज दिल्यानंतर सरपंचांनी असे सांगितलं, त्याच्यावर अर्जावर उत्तर दिलं 10 दिवसांनी की तुम्ही गावात राहत नसल्याने तुम्हाला सदर दाखला देता येत नाही. परंतु गावातले सरपंच हे विसरले की सैन्यात नोकरी करणारा सैनिक हा गावात राहून सीमेवर सेवा करू शकत नाही, त्याला सीमेवरच राहावे लागते. परंतु ही राजनीतिक द्वेषातून यांनी ही कारवाई केली आणि त्यानंतर मी गटविकास अधिकारी खेड पंचायत समिती या ठिकाणी दाद मागितली असता गटविकास अधिकाऱ्यांनी सकारात्मकरित्या पाऊल उचलून या प्रकरणासंदर्भातील अहवाल हा सरपंचाकडे मागितला. पण सरपंचांकडे मागितल्यानंतर सरपंचाचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांनी जे सूडबुद्धीनं मला प्रेशर दबावात आणण्यासाठी मारहाण करण्यास सुरुवात केली आणि त्याआधी जीवे मारण्याची देखील धमकी दिली होती. संबंधित सरपंचाचा पती हा राजनीतीमध्ये सक्रिय असून तो खेड तालुक्यामध्ये संचालक आहे बाजार समितीचा आणि नक्कीच पोलीस स्टेशनला देखील या संदर्भात मी तक्रार वगैरे दिलेली, सगळं काही डॉक्युमेंट दाखवले. त्यानंतर आता पुन्हा गटविकास अधिकाऱ्यांकडं अहवाल आला की नाही या संदर्भात विचारणा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. परंतु मला या ठिकाणी या पप्पू टोपे या पासून जीवाला धोका आहे. तरी माझी एकच विनंती आहे, हा जो पप्पू टोपे उर्फ विनोद पोपट टोपे याच्यावर लवकरात लवकर पोलिसांनी ॲक्शन घ्यावी आणि सरपंचांनाही लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करावी गटविकास अधिकाऱ्यांनी, एवढीच विनंती करतो.
नक्कीच सलोनी, या ठिकाणी आपण पाहतोय जे आता आपल्याला प्रतिक्रिया देत होते हे माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव होते. हे काश्मीरमध्ये ते देशाची सेवा करण्यासाठी त्या ठिकाणी ते उपस्थित होते, ड्युटीवरती कार्यरत होते. मात्र ज्यावेळेस त्यांचं ड्युटीवरनं ते गावाकडे आले त्या टायमाला त्यांच्या हेड डिपार्टमेंटमध्ये मी सुखरूप पोचलो आहे हे ग्रामपंचायतमधून एक लेटर जे आहे ते द्यावं लागतं, हे त्यांच्या प्रोसेस असतं. हे प्रोसेस मागण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले होते. मात्र त्या ठिकाणचे जे ग्रामपंचायतचे सरपंच आहेत त्या सरपंचांनी त्या ठिकाणी त्यांच्या दाखल्यावरती स्पष्ट शेरा दिलेला आहे की ही सदरील व्यक्ती आमच्या गावामध्ये राहत नाही, या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून ते राहत नाही. अनेक असे समस्या जे आहेत ते त्यांच्या शेरा मारून त्या ठिकाणी उपस्थित केलेल्या आहे. या शेरा मारलेल्या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी ज्या टायमाला माजी सैनिक साहेबराव जाधव त्या ठिकाणी गेले त्यानंतरनी ते अनेक गोष्टी संदर्भात ते आपली मदत प्रतिक्रिया जी आहे मिळवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी गेले, परंतु त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं उत्तर त्यांना मिळालेलं नाही. ते अतिशय कंटाळलेले आहेत. समाजासाठी नेमकं आता करायचं तरी काय असा प्रश्न आता मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्याकडे झालेला आहे. मात्र त्यांच्यावरती जो प्राणघातक हल्ला झालेला आहे तो नेमका कशा संदर्भात होता आणि कधी झाला होता, कोणामार्फत झाला होता, या देखील गोष्टीचा आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेणार आहोत. काय सांगाल याबद्दल?
माझ्यावर याआधी जो पप्पू टोपेचे जे समर्थक आहेत त्याच्या समर्थकांनीही प्राणघातक हल्ला केला होता. त्या संदर्भात NCR Chakan police स्टेशनला दाखल देखील आहे. तसेच आता पुन्हा 30 तारखेला देखील माझ्यावर पप्पू टोपेच्या सासऱ्याने म्हणजे सरपंचाच्या वडिलांनी आणि सरपंच हे पप्पू टोपेंची पत्नी आहे, तर यांनी प्लॅन करून पुन्हा प्राणघातक हल्ला केला आणि पोलीस स्टेशनला जाऊन माझ्याच विरोधात तक्रारी दाखल केल्या. तर अशा पद्धतीनं या लोकशाहीमध्ये सैन्यातून निवृत्त होऊन आल्यानंतर जेव्हा सामाजिक कामामध्ये मी काम करायला सुरुवात केली तेव्हा मला वैयक्तिकच अशा पद्धतीनं अडचणीत आणण्याचं काम स्थानिक पातळीवर जे सरपंच आहेत, संचालक आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीचे पप्पू टोपे यांनी मला दबावात आणण्याच्यासाठी किंवा मी काहीही बोलू नये चुकीच्या कामाविरोधात, कारण त्याची गावात दहशत आहे, अशा पद्धतीने त्यांनी वातावरण तयार करण्याचं काम केलं आहे की ह्यांच्या विरोधात कोणीही बोलायलाच नाही पाहिजे, जेणेकरून त्यांची जी हुकुमशाही आहे, दडपशाही आहे ती सरळ सरळपणे चालली पाहिजे. परंतु आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची दडपशाही सहन करण्याची कधी सवय नाही. आम्ही सैनिक फक्त सीमेवर गेल्यानंतर एकतर आम्ही जिंकूनच येतो किंवा तिरंग्यातच कफन ओढून येतो. तरी कुणी असा गैरसमज करू नये की सैनिकाला मारहाण करण्याचा प्रयत्न केला म्हणजे आम्ही मागे सरणार, असा गैरसमज सोडून द्यावा. कारण ज्या ठिकाणी आम्ही देशासाठी लढलो आहे ते ओरिजिनल आतंकवाद्यांशी लढलो आहे. ह्याची दहशत MIDCमध्ये हप्ते गोळा करण्यापर्यंत आणि याची चौकशी झाली पाहिजे. आणि वाकी बुद्रुकमधील नागरिकांचा ही देखील खूप स्वाभिमान आहे, कारण या नागरिकांनी एकत्र होऊन अगदी हिमतीने या पप्पू टोपे आणि सरपंचांच्या अगेन्स्ट जाऊन माझा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम हजारो ग्रामस्थांनी उपस्थित राहून जो साजरा केला आणि स्वाभिमान दाखवला, देशाच्या प्रती देशभक्ती दाखवली, त्याबद्दल मी वाकी बुद्रुक ग्रामस्थांचं खूप खूप धन्यवाद देतो. आणि या दडपशाहीला वाकी बुद्रुकचे ग्रामस्थ कधीही दबले नाही आणि दबणारही नाही याची मला खात्री आहे. आणि असंच जर आपण लढलो दडपशाहीच्या विरोधात तरच ही लोकशाही टिकेल असं मला वाटतं.
नक्कीच सलोनी, जसं की आपण पाहतोय देशाच्या सेवेसाठी सातत्याने घरदार सोडून अहोरात्र झटत असणाऱ्या, जीवाची पर्वा न करणाऱ्या माजी सैनिक साहेबराव नारायण जाधव यांच्यावरती जो प्राणघातक हल्ला झालेला अतिशय मनुष्याच्या जातीला काळीमा फासणारा आहे. संपूर्ण देशाच्या नागरिकत्वावर काळीमा फासणारं कृत्य या ठिकाणी त्या गावच्या सरपंचांनी केलेलं आहे. त्याचबरोबर या देशासाठी अहोरात्र झटणाऱ्या सैनिकांबद्दल जर का अशा पद्धतीचं मारहाण होत असेल, त्यांच्यावरती जर का जीवावर बेतणारं राजकारण होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचं काय होत असेल असा देखील प्रश्न या ठिकाणी माजी सैनिक साहेबराव जाधव यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. कॅमेरामन विजय कोळीस्वामी, मनीष कांबळे, धन्यवाद.